विदाऊट makeup चेहऱ्यावर ग्लो कसा आणता येतो, makeup न करताही चेहरा कायम सुंदर कसा दिसेल, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रोजचं प्रदूषण आणि धुळीमुळे चेहऱ्याची काळजी घेणं खूप गरजेचं ठरतं. चेहऱ्यावर पिंपल्स, डाग, टॅनिंग, सुरकुत्या याच्या समस्या तर नुसत्या उद्भवत राहतात. आता आम्ही तुम्हाला काही अशा ब्युटी टिप्स सांगणार आहोत ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येऊ शकते. चेहऱ्यावरील ग्लो येण्यासाठी बाजारात अनेक प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, पण यात केमिकल्स असतातच, शिवाय अनेकदा त्या प्रचंड महागही असतात. अशा वेळी हे जे प्रोडक्ट्स आहेत ते नियमितपणे वापरणं खिशाला नेहमी परवडेल असं नाही. म्हणूनच घरात अगदी सहज उपलब्ध होणारे आणि अगदी खिशाला परवडतील अशा वस्तूंचा वापर करून चेहऱ्यावर तुम्ही एव्हरी डे ग्लो आणू शकता आणि ते खूप सोपं आहे. कोणते प्रोडक्ट्स वापरू शकता, चला येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं बटाटा. बटाट्याचा वापर करून चेहऱ्यावरील डार्क स्पॉट्स आणि टॅनिंग दूर करणं शक्य आहे. तसंच तुमच्या चेहऱ्यावर ग्लो कमी झाला असेल, डल दिसत असेल तर बटाट्याचा मास्क वापरू शकता. कच्चा बटाटा किसून त्याचा वापर चेहऱ्यावर स्क्रब प्रमाणे करा. त्यानंतर चेहऱ्याला कच्चं दूध लावा आणि थोड्या वेळाने चेहरा धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावरील डागही लगेच निघून जातील आणि चेहऱ्यावर ग्लो लगेच येईल. दुसरं, नारळ पाणी. नारळ पाण्यामुळे चेहऱ्यावरील डाग फिके होण्यासाठी मदत होते. ह्यासाठी नारळ पाण्यामध्ये एक चमचा मध ॲड करून त्यानंतर तुम्ही नारळ पाणी आईस क्यूब्सच्या ट्रेमध्ये टाकून ठेवा आणि बर्फ होऊ द्या. नारळ पाण्याच्या या आईस क्यूब्सने रोज चेहऱ्याला मसाज करा आणि दहा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. नारळ पाण्यात असलेल्या कॅरोटीनमुळे चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाते आणि त्वचा विकसित होते. तिसरं, हळद आणि मलाई. चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या ग्लो येण्यासाठी तुम्ही चेहऱ्यावरील डाग फिके करण्यासाठी हळद आणि मलाई याचा नियमित वापर करा, खूप सोपं आहे. यासाठी एक चमचा दुधाची जी मलाई आहे ती घ्या, चिमूटभर हळद त्यामध्ये टाका आणि गुलाब पाणी थोडं थेंब एक दोन टाकू शकता. त्यानंतर तयार पेस्ट चेहऱ्याला हलक्या हाताने लावा, मसाज करा. नंतर चेहऱ्यावर पेस्ट दहा मिनिटं राहू द्या आणि दहा मिनिटांनी चेहरा धुवून घ्या. या पेस्टचा तुम्ही रोज वापर केला तरीही आठवड्याभरात तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला फरक जाणवेल. चांगल्या रिझल्टसाठी निदान एक महिना कन्सिस्टंटली हा उपाय तुम्ही करू शकता. तिसरं, टोमॅटो. टोमॅटोमध्ये असलेले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत त्याच्या गुणधर्मांमुळे त्वचेला पोषण मिळत राहतं. यासाठी टोमॅटोचे जे स्लाइस आहेत चेहऱ्यावर गोलाकार मसाज करा. यानंतर दहा मिनिटं टोमॅटोचा रस चेहऱ्यावर तसंच राहू द्या. नंतर चेहरा थंड पाण्याने धुवून व्यवस्थित कोरडं करून घ्या आणि मग त्यावर मॉइश्चरायझर अप्लाय करा. यामुळे चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी मदत होते. तसंच जर तुम्ही डोळ्यांभोवती जे डार्क सर्कल्स असतात ना त्याने हैराण असाल तर ते दूर करण्यासाठी टोमॅटो एक चांगला ऑप्शन आहे. टोमॅटो फेस पॅक लावून किंवा तर टोमॅटोचे जे स्लाइस आहे डोळ्यांवर ठेवले तर डार्क सर्कल्स कमी होतात, शिवाय डोळ्यांना आरामही तितकाच मिळतो. चौथं, बेसन आणि हळद पावडर. नैसर्गिकरित्या चेहऱ्यावरील डाग कमी करण्यासाठी आणि चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी बेसन आणि हळद अत्यंत उपयुक्त आहे. यासाठी बेसनमध्ये चिमूटभर हळद मिक्स करून पेस्ट तयार करून घ्या. हा फेस पॅक चेहऱ्यावर दहा ते पंधरा मिनिटं तसंच ठेवा. त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या.
तुमची जी त्वचा आहे ती कोरडी होत असेल ना तर ह्यामध्ये दुधाचा वापरही तुम्ही करू शकता. या फेस पॅकमुळे काही दिवसातच तुमच्या चेहऱ्यावर चमक येते. तसंच टॅनिंग कमी करण्यासाठी हा एक ऑप्शन बेस्ट आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला makeup प्रॉडक्ट्स वापरायचे नाही आहेत किंवा वापरता येत नाही आहेत किंवा प्रॉडक्ट्समध्ये जास्त इन्व्हेस्ट करायचं नाही आहे तर मग घरच्या घरी सोपे उपाय करून सुद्धा चेहऱ्यावर चमक तुम्ही आणू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.